ऑटो चालक ऑटो चालविताना गणवेश परिधान करणे बाबत अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री बच्चन सिंग यांच्या संकल्पनेतून व त्यांचे मार्गदर्शनात शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोलातर्फे सर्व ऑटो चालक, ऑटो रिक्षा संघटना आणि प्रवाशांच्या माहितीसाठी कळवण्यात येते की ऑटो चालक व इतर प्रवासी वाहन चालक यांनी आपले प्रवासी वाहन चालविताना गणवेश परिधान करावे. शहरातील सार्वजनिक वाहतुकीस शिस्तबद्ध व सुरक्षित बनवण्याच्या उद्देशाने सर्व ऑटो चालकांनी सेवा देताना अधिकृत गणवेश परिधान करणे बंधनकारक असून मोटार वाहन कायदा कलम 20(1) 177 प्रमाणे आवश्यक आहे. गणवेश परिधान केल्याने प्रवाशांना विश्वासार्हता मिळते, तसेच शिस्त आणि स्वच्छतेला प्रोत्साहन मिळते. सर्व ऑटो चालकांनी व प्रवासी वाहतूक करणारे वाहन चालकांनी याबाबत सहकार्य करावे, अन्यथा दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण अकोला जिल्ह्यात प्रवासी वाहन चालवणारे चालकांनी गणवेश परिधान न केल्यास दंडात्मक कारवाई करण्याची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. तरी सर्व ऑटो चालक व इतर प्रवासी वाहन यांनी याबाबत दक्षता घ्यावी. ऑटो चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे व सोबत वाहनांचे कागदपत्रे बाळगावे व आपले वाहनावर पेंडिंग दंड असल्यास त्वरित वाहतूक किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावा, असे आवाहन माननीय श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला यांनी अकोला जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.